प्रतिकूल परिस्थितीवर मात करून विद्यार्थ्यांनी मिळवलेले हे यश खरेच कौतुकास पात्र आहे. मात्र विद्यार्थ्यांनी यावरच न थांबता मोठी स्वप्ने पाहावीत आणि ती स्वप्ने पूर्ण करण्यासाठी पालकांनी आपल्या खांद्यावरती जबाबदारी घेऊन विद्यार्थ्यांना पाठबळ द्यावे, असे आवाहन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचे उपायुक्त तथा सांगली जिल्ह्याचे जात पडताळणी समितीचे सदस्य Nagesh Chougule यांनी व्यक्त केले. RTO अधिकारी विद्यादेवी जाधव यांनी विद्यार्थ्यांना MPSC, UPSC व विविध स्पर्धा परीक्षेत सहभागी होऊन परीक्षेबाबत माहिती दिली व मार्गदर्शन केले. मी वडार महाराष्ट्राचा वडार ज्ञाती संस्था, श्री रूपाभवानी खाण क्रशर संघटना, सोलापूर शहर जिल्हा वडार समाज युवक संघटना, विद्यार्थी आणि महिला संघटना यांच्या वतीने आयोजित केलेल्या वडार समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्यात अध्यक्षस्थानावरून चौगुले बोलत होते. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक राजू शिंदे, सहाय्यक वाहन निरीक्षक Vidyadevi Jadhav, police Pallavi Deore, Builders Association of India Solapur सेंटरचे अध्यक्ष संतोष कलगुटगी, सोलापूर जिल्हा खाण क्रशर संघटनेचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मण विटकर, वडार ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष मनोहर मुधोळकर, विद्युत सहाय्यक अधिकारी पंकज गुंजोटी, माजी नगरसेविका प्रतिभा मुदगल, राजू लिंबोळे, सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशनचे चेअरमन तथा मी वडार महाराष्ट्राचा संघटनेचे राज्य उपाध्यक्ष शंकर चौगुले, पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष रवी शिंदे, महिला जिल्हाध्यक्ष रेणुका निंबाळकर, शहराध्यक्ष ज्योती चौगुले, अंजली विटेकर, सुरेखा मंजुळकर यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रमुख पाहुण्यांचा परिचय आणि प्रास्ताविक व प्रशस्तीपत्रकाचे वाचन रवी देवकर यांनी केले. यावेळी विविध परीक्षांमध्ये अव्वल गुणांकन मिळवलेल्या 82 गुणवंत विद्यार्थ्यांचा तसेच पोलीस निरीक्षक राजू शिंदे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दिलीप चौगुले, दिलीप जाधव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रकांत साळुंखे यांचा सेवानिवृत्तीनिमित्त तसेच रवी शिंदे, महेश अलकुंटे, काशीनाथ आनंदकर, लहू बंदपट्टे यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल तसेच दैनिक दिव्य मराठीचे उपसंपादक तेजस मुद्दे यांची निवड झाल्याबद्दल सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र, पुष्पगुच्छ व लेखणी देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर सत्कार मूर्तींच्या वतीने रवी शिंदे, कोमल चव्हाण, अथर्व निंबाळकर, विजयलक्ष्मी अलकुंटे यांनी मनोगत व्यक्त केले. राज्य उपाध्यक्ष शंकर चौगुले यांनी वडार समाजातील गरीब, गरजू, होतकरू व हुशार विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत करणे हे आमचे कर्तव्य असल्याने या विद्यार्थ्यांना खाण क्रशर संघटनेच्या माध्यमातून दत्तक घेतले जाणार असल्याचे जाहीर केले. यानंतर सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक राजू शिंदे यांनी यापुढील काळातही समाजातील युवकांना पोलीस व्हायचं आहे, त्यांना मोफत प्रशिक्षण व मार्गदर्शन करू असे सांगितले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विष्णू चौगुले, राजेंद्र निंबाळकर, संजय चौगुले, देविदास लिंबोळे, विपुल अलकुंटे, अनिल चौगुले आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील शिंदे यांनी केले. प्रशस्तीपत्रकाचे लेखन षण्मुखानंद दाते यांनी केले, तर काशीनाथ आनंदकर यांनी आभार मानले.
झाले. सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून शुभेच्छा. सर, ज्याप्रमाणे आता सरांनी जसं सांगितलं, आज मुलींची संख्या इकडे जास्त दिसत दिसत आहे. ते पाहून खूप आनंद होतोय मला. म्हणजे आपल्या समाजातील मुली पुढे येत आहेत, चांगली गोष्ट आहे. तुम्ही शिक्षण चांगलं घेता, 12वी डिग्री असेल, ठीक आहे, ते व्यवस्थित घेताय. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला पुढे काय करायचं आहे हे तुम्हाला स्वतःला माहिती पाहिजे. अब्दुल कलामांचं वाक्य आहे, "Dream is not something which you see in when you are sleeping. Dream is but it is nothing but dream is not, it doesn't let you sleep." म्हणजे स्वप्न हे नाही की तुम्ही जे झोपल्यानंतर बघताय, असं स्वप्न बघा की जे तुम्हाला त्याच्याने तुम्हाला झोपच येत नाही, झोप लागत नाही. म्हणजे काय, तुम्हाला काय?
जे म्हण आहे, जी मुलगी शिकली तर समाज टिकला. म्हणून आपल्या समाजाची ते प्रगतीच्या दिशेने वाटचाल झालं असं मला वाटतंय. सन्माननीय व्यासपीठावरील सर्व अधिकारी, ज्यांचं आता नुकतंच दिलीप जाधव साहेब हे PSI म्हणून रिटायर झाले, त्यांनी सुद्धा स्वप्न बघितलं आपल्या मुलांना सुद्धा अधिकारी व्हायला पाहिजे. अशीच त्यांची मुलगी विद्यादेवी जाधव सोलापूर, पुणा, हैदराबाद इथं शिक्षण घेऊन MPSCच्या माध्यमातून RTO अधिकारी झालेले आहे. त्यांचा आदर्श पण आपल्या विद्यार्थ्यांनी घ्यायला पाहिजे. त्याचबरोबर पल्लवी ताई असतील, Nagesh Chougule साहेब सुद्धा खूप कष्टाने गेलेले आहेत. त्यांचा अभ्यास आणि त्यांचा कष्ट आम्ही बघितलेला आहे. दरवेळी त्यांना बोलवतो एवढ्यासाठीच की मी घडलो, तुम्ही पण घडायला पाहिजे, असं त्यांचं आदर्श आपण सगळेजण विद्यार्थी घ्यायला पाहिजे. असं या समाजाच्या गुणवंतांच्या सत्कार प्रसंगी मला बोलायची इच्छा आहे. दरवर्षी आपण खान संघटनेच्या माध्यमातून आणि आमच्या माध्यमातून समाजातील गोरगरीब लोकांना, विद्यार्थ्यांना, गरजूंना, मग किती लोक विद्यार्थी असू द्या, 50 विद्यार्थी असू द्या, 50 विद्यार्थिनी असू द्या, त्यांच्या शिक्षणासाठी आम्ही खान संघटनेकडून आम्ही दत्तक घेतोय. त्यामुळे आमची विनंती आहे की ज्या विद्यार्थ्यांना खरोखरच गरजेचं आहे, ज्या विद्यार्थ्यांना खरोखरच आर्थिक परिस्थिती नाही आहे, त्यांना कुठल्याही बाबतीत असू द्या, ती पूर्ण करण्याची जबाबदारी आमची खान संघटनेने आमची आहे. त्यामुळे तुम्ही हे दखल घ्यावा अशी मी विनंती करतो.
आहोत.
प्रथमतः मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. तुम्हाला सर्वांनाच माहित आहे, गुणवत्ता हा शब्द किती महत्वाचा आहे. गुणवंत कशासाठी महत्वाचा आहे की आपण काहीतरी आपण केलं, करून दाखवलं, म्हणून आपण आज समाजाच्या वतीनं आपण गुणवंत विद्यार्थी म्हणून आज सत्कारासाठी आपण पाहतो. हा सुरुवातीचा टप्पा आहे. खरं तर पालक आलेले आहेत, पालकांसोबत आपण सर्वजण आलेले आहात. आपल्या या कार्यक्रमासाठी डॉक्टर आहेत, अधिकारी आहेत, विद्यार्थी आहेत, सेवानिवृत्त सर्व ज्येष्ठ मान्यवर आहेत. या सर्व लोकांच्या समवेत आजचा हा कार्यक्रम आहे. विचार करा, आज जग कुठं चाललेलं आहे, किती पुढे चाललेलं आहे आणि आजच्या घडीला आपल्या समाजातील लोकांचा शिक्षणाचा टप्पा किती आहे, अधिकारी होण्याचा टप्पा किती आहे, डॉक्टर होण्याचा टप्पा किती आहे, याचा जर आपण विचार केलो तर आज अजूनही आपण फार मागे आहोत हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. समाजामध्ये युवकांची संख्या जास्त आहे, भरपूर आहे, परंतु युवकांमध्ये अधिकारी, युवकांमध्ये एखादा डॉक्टर, युवकांमध्ये एखादा इंजिनियरचा टक्का फार जास्त असं मी बोलू शकत नाही, फार कमी. आज आपण सर्वजण गुणवत्ता बरोबर तुम्हाला तुमच्या भविष्यातील तुम्ही जे काही होणार आहे त्या होणाऱ्या गोष्टीसाठी आज शुभेच्छा देण्यासाठी तुम्हाला आलेलो आहात. आजच्या या घडीला तुम्ही 10वीला आहात, 12वीला आहात, कदाचित पर्सेंटेज थोडं कमी असेल, कदाचित जास्त असेल. आणि या सर्व गोष्टीच्या माध्यमातून आपण आता शिकणं गरजेचं आहे की आताचा एक पल्ला तुमच्या आयुष्यातील पुढचा पल्ला आहे. पाठीमागचे पल्ले गेले, आता येणारे पल्ले हे तुमच्या आयुष्य बदलणारे, तुमच्या.